नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की मनोज जरांगे पाटील Mumbai मध्ये आंदोलन करतायत, आमरण उपोषण करतायत आणि विशेष म्हणजे 29 ऑगस्टला ते आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. 29 ऑगस्ट झालेला आहे, 30 ऑगस्ट झालेला आहे, 31 ऑगस्ट झालेला आहे आणि आता 1 सप्टेंबर म्हणजे जवळजवळ जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. हे आंदोलन एवढ्या लाखोच्या संख्येनं Mumbai मध्ये सुरू आहे. संपूर्ण Mumbai शहरामध्ये मराठा आंदोलक त्या ठिकाणी विखुरले गेलेले आहेत, कारण आझाद मैदानावरती मराठा आंदोलकांच्या 5000च्या संख्येचा निर्बंध त्या ठिकाणी घालण्यात आलेला आहे आणि जनसमुदाय जो आलेला आहे हा लाखोनं नव्हे तर कोट्यवधीनं Mumbai मध्ये दाखल झाला आहे आणि त्यामुळे आझाद मैदानावर बसता येत नाही, म्हणून ही मंडळी Mumbai शहरामध्ये जिथं जागा मिळेल तिथं आंदोलन करतायत. परंतु मला एक गोष्ट याच्यामध्ये सांगायची आहे की जरांगे पाटील Mumbai पर्यंत धडक मारत असताना अनेक घडामोडी Mumbai शहरामध्ये घडलेल्या आहेत, राज्य सरकारच्या घडलेल्या आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आहेत, त्यांना माहिती आहे की जरांगे पाटील हे लाखोच्या जनसमुदायासह Mumbai मध्ये येत आहेत. जर हे मराठा बांधव Mumbai मध्ये आंदोलन करत असतील तर Mumbai शहर जाम होणार आहे, ट्रॅफिकला त्या ठिकाणी अडचण येणार आहे, वाहतूक कोंडी होणार आहे आणि Mumbai शहरामध्ये जी लोकवस्ती आहे, लोक राहतात त्यांना सुद्धा या ठिकाणी रहदारीला अडचण येणार आहे. हे फडणवीस आणि त्यांच्या सरकारला माहीत होतं, तरी सुद्धा जरांगे पाटलांना Mumbai च्या बाहेर अडवणं किंवा त्यांच्या मागण्याच्या संदर्भात त्यांचं समाधान करणं हे सरकारला त्या ठिकाणी जमलेलं नाही. परंतु गेल्या वर्षी ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी अशाच पद्धतीनं कोट्यवधी मराठा समाजाचा मोर्चा Mumbai कडे आणला होता, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे मात्र वाशी या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी या आंदोलनकर्त्यांना वेगवेगळी जी आश्वासनं होती त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात ती त्या ठिकाणी दिली होती. सगळे सोयरेची अधिसूचना ही सुद्धा लिखित स्वरूपात एकनाथराव शिंदे यांनी वाशी या ठिकाणी दिली होती आणि माझ्यावर विश्वास ठेवा, सरकारवर विश्वास ठेवा, सरकार तुमच्या मागण्यांबद्दल सकारात्मक आहे असं जरांगे पाटलांना आणि तमाम मराठा आंदोलकांना त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यानंतर गुलाल उधळत याच मराठा बांधवांना एकनाथराव शिंदे यांनी परत पाठवलं होतं. आठवतंय, यावेळेस जरांगे पाटलांनी दोन शब्द भाषण सुद्धा केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की शिंदे साहेब, आज तुम्ही आम्हाला आश्वासन दिलंय, तुम्ही आम्हाला अधिसूचना लिखित स्वरूपात दिली आहे, परंतु तुम्ही आमच्या अंगावर गुलाल सुद्धा उधळलाय, दिलेले शब्द पाळा आणि या गुलालाची लाज राखा, या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, पुन्हा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका, असं जरांगे पाटील कोट्यवधी मराठा समाजाच्या उपस्थितीमध्ये वाशी या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्या समोर बोलले होते. हा इतिहास सगळा आपल्याला माहिती आहे. आज हे यासाठी सांगतोय की 29 ऑगस्टला आंदोलन सुरू झाल्यानंतर 30 ऑगस्टला देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते अमित शहा हे Mumbai मध्ये आले होते.
अंदाज असा बांधण्यात आला होता की जरांगे पाटलांचं आंदोलन Mumbai पर्यंत पोहोचलंय, फडणवीसांनी ते अडवलेलं नाहीये. याचा अर्थ असा की अमित शहा जे की गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते तेही Mumbai त येत आहेत. कदाचित अमित शहा हे जरांगे पाटलांची भेट घेतील, त्यांच्या मागण्या काय आहेत त्या समजून घेतील आणि केंद्र स्तरावर काही निर्णय घेता येतो का, राज्य स्तरावर काही निर्णय घेता येतो का, त्यामध्ये ती सकारात्मक भूमिका घेतील असं वाटलं होतं. पण झालं काय, अमित शहा हे Mumbai मध्ये लालबागचा राजा या गणपतीच्या दर्शनाला गेले. तोच लालबागचा राजा ज्या ठिकाणी दरवर्षी हजारो नव्हे लाखो भाविक maharashtra तून आणि maharashtra च्या बाहेरून दर्शनाला येतात, मुंबईकर येतात, मोठी मोठी देणगी या गणेश मंडळाला दिली जाते, या ठिकाणी अन्नछत्र सुद्धा चालवलं जातं. परंतु मराठा आंदोलक Mumbai मध्ये आल्यानंतर ज्यावेळेस ते गणेश भक्त म्हणून ह्या गणपतीचे दर्शन घ्यायला गेले त्यावेळेस मात्र अन्नछत्र किंवा अन्नदान ही पंगत या लालबागच्या राजाच्या गणेश मंडळाने बंद केली. त्यांना ती सरकारनं बंद ठेवायला सांगितली, गृह मंत्रालयानं ती सांगितली आणि याच गृह मंत्रालयाचे प्रमुख हे Devendra Fadanvis राज्यामध्ये आहेत आणि देशामध्ये गृहमंत्री हे अमित शहा आहेत. म्हणजेच एकंदरीत अमित शहा हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणार, त्याचवेळी अन्नछत्र लालबागचा राजा मराठा आंदोलकांसाठी बंद करणार. ही सगळी परिस्थिती संतापजनक आहे. आंदोलनकर्त्यांचा यामध्ये संताप वाढलेला आहे. दुसरा भाग असा आहे की अमित शहा हे तर आले नाहीच, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे आणि आता या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख असलेले एकनाथराव शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली. जवळपास दोघांमध्ये 1 तास चर्चा झाली, ती सुद्धा बंद दाराआड असं म्हटलं जातं. या चर्चेला आणखी कोण होतं आणि या बैठकीत नेमकी चर्चा काय झाली हा विषय पुन्हा वेगळा आहे. परंतु अमित शहा या ठिकाणी आल्यानंतर या आंदोलनाविषयी त्यांनी एकनाथराव शिंदे यांच्याकडून माहिती घेतली. एकनाथराव शिंदे यांनी त्यांना त्या संदर्भात माहिती दिली. आपल्या सरकारनं गेल्या वर्षी काय आश्वासन दिलं होतं, कोणत्या मागण्या पूर्ण केल्या होत्या हे सुद्धा त्यांनी सांगितलं आणि आता त्यांचा मुद्दा काय आहे आणि कोणता मुद्दा घेऊन ते Mumbai त आले हे सुद्धा त्यांनी अमित शहा यांच्या कानावर घातलं. अमित शहा यांनी एकनाथ शिंदेंना जो काही कान मंत्र दिलाय, आता हा कान मंत्र काय दिलाय, कदाचित हा असा असेल की तुम्ही जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलकाकडे लक्ष देऊ नका, तुम्ही त्यांना रसद पुरू नका किंवा त्यांना मदतही करू नका. Devendra Fadanvis मुख्यमंत्री आहेत, ते त्यांच्या पद्धतीनं मुद्दा हाताळतील, तुम्ही यामध्ये दुर्लक्ष करा किंवा तुम्ही सरकारच्या बाजूने भूमिका घ्या. कदाचित असं म्हटले असावेत. हे यासाठी वाटतं की अमित शहा यांची 1 तास भेट घेतल्यानंतर एकनाथराव शिंदे हे थेट आपल्या गावी म्हणजे दरेगावला गेलेले. जरांगे पाटलांचं आंदोलन ज्यावेळेस Mumbai मध्ये येणार होतं किंवा मोर्चा होणार होता त्यावेळेस याच एकनाथराव शिंदेंनी आपला दरेगावचा जे काही जायचा दौरा होता तो रद्द केला होता आणि त्यामुळे असं वाटलं होतं की एकनाथ शिंदे यांनी दौरा रद्द केलाय म्हणजे आंदोलनाची सकारात्मक भूमिका घेण्यासाठी आणि राज्य सरकारच्या वतीनं काहीतरी निर्णायक भूमिका घेण्यासाठी ते थांबलेत, परंतु तसं झालं नाही. अमित शहांच्या भेटीनंतर त्यांनी थेट दरेगाव गाठलंय आणि या ठिकाणी मराठा आंदोलकांना त्यांच्याकडून दगा झालाय अशी भावना या ठिकाणी आज आंदोलकांमध्ये आहे. म्हणजे Devendra Fadanvis यांनी तर मराठा आंदोलकांना वाऱ्यावर सोडलंच आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात ते आडकाठी करतायतच, ही भूमिका मराठा आणि जरांगे पाटील यांच्या तोंडून सातत्यानं माध्यमांसमोर येते. परंतु त्या एकनाथराव शिंदेंनी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षणाचं आश्वासन दिलं होतं, अधिसूचना दिली होती. आज मराठा आंदोलक पुन्हा कोट्यवधीच्या संख्येनं Mumbai मध्ये आलेले आहेत, वेशीमध्ये नाही, Mumbai मध्ये आझाद मैदानात येऊन बसलेले आहेत. आणि अशा वेळेला एकनाथराव शिंदे यांनी राज्य सरकारमध्ये आहेत, गेल्या वेळी होते, आताही आहेत, आणि त्यामुळे आपण काय आश्वासन दिले होते ते कशा पद्धतीने पूर्ण केले पाहिजे यासाठी सक्रिय भूमिका घेणं गरजेचं होतं. राज्य सरकार आणि मराठा आंदोलक यांच्यामधला दुवा होणं त्यांनी गरजेचं होतं. या विषयावर त्यांनी सकारात्मक बोलून कुठंतरी निर्णय आता यावेळेस घ्यावाच लागेल याविषयी ठाम भूमिका मांडणं गरजेचं होतं. परंतु एकनाथराव शिंदे यांनी तसं केलं नाही. त्यांनी कदाचित पलटी मारली आहे, त्यांनी मराठ्यांना वाऱ्यावर सोडलंय असं चित्र आज Mumbai मध्ये या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज राज ठाकरे यांना ज्यावेळेस या आंदोलनाविषयी बोलले, जरांगे पाटील पुन्हा कोट्यवधी मराठा समाज घेऊन Mumbai त आले याबद्दल तुमचं काय प्रतिक्रिया विचारलं, त्यावेळेस त्यांनी एकच शब्दात सांगितलं की याविषयी तुम्ही एकनाथराव शिंदे यांनाच विचारा, कारण तेच याविषयी उत्तर देऊ शकतात. त्याचं कारण आहे, गेल्या वेळेस वाशीमधून तुम्ही जे मराठा आंदोलकांना परत पाठवलं होतं की तुमच्या मागण्या मान्य केल्या, मग जर त्या मागण्या मान्य केल्या होत्या, जर ते निर्णय घेतले होते, तर मग मराठा आंदोलक पुन्हा Mumbai मध्ये का आले याचं ठोस उत्तर एकनाथराव शिंदे यांनी आज दिलं पाहिजे आणि दुसरं मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी सुद्धा दिलं पाहिजे. मित्रांनो, असं होताना दिसत नाहीये, असं घडताना दिसत नाही. या उलट एकनाथराव शिंदेंनी माध्यमांना दरेगावमधून बोलताना असं सांगितलंय की आज जे विरोधक आम्हाला सरकारला सांगतायत की जरांगे पाटलांचा मुद्दा मार्गी लावा, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, परंतु हे अनेक वेळा सत्तेत होते, मग शरदचंद्र पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा आणखी कोणी सत्तेत असतील, काँग्रेस असेल, यांनी सत्तेत असताना याविषयी का निर्णय घेतला नाही हाच प्रश्न पुन्हा त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या रीमध्ये री वळत पुन्हा तोच प्रश्न उपस्थित केलाय. आता त्यांनी दिलं नाही म्हणून तर तुम्हाला सरकारमध्ये बसवलंय. आता सरकार तुम्ही आहात, निर्णय तुम्ही दिलाय, आश्वासन तुम्ही दिले, आता ठोस भूमिका सुद्धा घ्या. मराठा आंदोलकाची ही भूमिका आणि त्यांची जी मागणी आहे ती आता पूर्ण करायची जबाबदारी सरकार म्हणून तुमच्यावर आहे. याविषयी एकनाथराव शिंदे यांनी बोलणं गरजेचं होतं. पण ते असं म्हणतायत, भारतीय जनता पार्टीचे नेते जे बोलतायत तीच भाषा ते बोलतायत की जे नेते आज आम्हाला म्हणतायत आरक्षण द्या, त्यांनी अगोदर ही भूमिका व्यक्त करावी की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आम्ही आरक्षण द्यावं का, या संदर्भात त्यांनी आम्हाला लेखी द्यावं. आम्ही ज्यावेळेस बैठक आयोजित करतो या बैठकीला हे विरोधक येत नाहीयेत आणि आले तर या संदर्भात लेखी भूमिका मांडत नाहीयेत आणि म्हणून आम्ही का करायचं हे सगळं हे आम्हाला विरोधकांनी सांगू नये असं त्यांनी सांगितलंय. योग्य वेळी योग्य निर्णय आम्ही घेऊ आणि आम्ही आरक्षण मराठा समाजाला 10% दिलेले आहे असं एकनाथराव शिंदे यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलंय. म्हणजे याचा अर्थ असा की दिलेली आश्वासनं असतील त्या भूलथापा होत्या का? तुम्ही आंदोलन करताना जे वापस पाठवलं होतं या ठिकाणी तुम्ही दिशाभूल केली आहे का? यातून वेगवेगळे अर्थ निघतायत. पण एकच सांगतोय, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीनंतर एकनाथराव शिंदे यांची भूमिका बदलली आहे. मराठ्यांच्या आंदोलनाला त्यांनी वाऱ्यावर सोडलंय आणि ज्या जरांगे पाटलांमुळं एकनाथराव शिंदे यांचे खासदार लोकसभेला हे जास्त संख्येने निवडून आले, त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा एकनाथराव शिंदे गटाचे आमदार हे त्याच वेळेस जास्त निवडून आले. कारण मराठा समाजाला असं जाणीव झाली होती की एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री असल्या कारणानं आपल्या अनेक मागण्या त्यांनी मान्य केल्या आहेत आणि पुढे जर ते सत्तेत आले, मुख्यमंत्री झाले तर उर्वरित मागण्या आपल्या मान्य होतील या एका विश्वासानं त्यांच्या आमदारांची संख्या ही जास्त आली आहे, हे मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, केवळ छत्रपती संभाजीनगर इथलेच संदीपान भुमरे हे एकमेव एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे खासदार हे मराठवाड्यामध्ये निवडून आलेले आहेत. ते याच जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं, कारण त्यांनी मध्यस्थीची भूमिका वेळोवेळी घेतली होती आणि जरांगे पाटील त्यांना घुमरे मामा असं म्हणत होते, ते खासदार झाले. हे सगळं एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि त्यांचे नेते विसरलेत का की अमित शहांनी त्यांच्यावर कुठला दबाव आणलाय किंवा भारतीय जनता पार्टीनं कुठला दबाव आणलाय, हे लवकर लक्षात येईल. परंतु आज तरी एकनाथराव शिंदे यांनी भूमिका बदलली आहे असं माझं स्पष्ट मत आहे आणि जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आंदोलनाला त्यांनी वाऱ्यावर सोडलंय असं सुद्धा माझं मत आहे. आणि असं जर असेल तर हे त्यांच्यासाठी भविष्यात राजकीयदृष्ट्या योग्य होणार नाही, हे सुद्धा माझं मत आहे. मित्रांनो, याविषयी माझं मत, माझी माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली. तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, DS न्यूजवरील ही माहिती, ही व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि जनजागृतीसाठी DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.